आजी फायनली आल्या आहेत बघा.
मला बी चावलेलं गेला कर फाटते बो, नका येऊ नका येत जाऊ.
कुठं जायचंय?
आता ब्रह्मगिरीला जायचं.
आता पुष्करने सांगितल्याप्रमाणे आम्ही पोचलो पहिले त्र्यंबकेश्वरला. पण त्र्यंबकेश्वरची गर्दी बघितल्यानंतर आम्ही थोडंसं बाहेरून दर्शन घेतो आणि त्यानंतर होते फॅमिली थोडीशी कन्फ्यूज. त्यानंतर आम्ही सर्व ब्रह्मगिरी ट्रेकला निघतो.
हे हे पदार्थ काय आहे ते आम्हाला कमेंट करून सांगा.
निशू आणि लकी तर समोर जातात, पण खरं तर आमची बाकी फॅमिली मेंबर्स खरंच खूप थकल्यासारखे वाटत आहे बरं का.
काय झालंय रे? आजी थकले आहे बघा.
हा ना.
खूपच घाम येतो यार.
घाम येतोय.
तुला आलाय का?
मग हो.
तुला? आम्हाला तरी घामच आलाय, बाकीचे थकलेत. आता आम्ही ब्रह्मगिरीच्या नाशिक फोर्टला आलोय. तुम्ही पण या आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
पटकन आता सबस्क्राईबर करा.
सबस्क्राईब करा, लाईक करा.
हे महादेव भक्त.
पुष्कर, थोडी लाज वाटू दे, म्हाताऱ्या म्हाताऱ्या बाया चढताय.
चला रे भाऊ.
कसं वाटतंय मावशी तुम्हाला इथे येऊन?
मस्त वाटतंय, घाम निघतोय.
काकू तुम्हाला?
मला तर खूप छान वाटतंय ना रे.
निशू तुला?
महादेवाला खाली जागा भेटायला पाहिजे.
मी तुला कसं वाटतंय?
पोंगे खाऊस वाटतंय.
छान वाटतंय ना? सांग ना मग दादाला. खूप छान वाटतंय मला.
मम्मी पण पूर्ण करून घेतलं.
पूर्ण पिलं का?
तुला रे पुष्कर?
माझ्यासोबत गद्दारी करून दिलेले दादा.
आणि ना मा- माझ्याकडे भूत का कापून घेतलं बरं का.
हा.
मम्मी, मला ना
ह्या आमच्या आजी बघा थकल्यात खूप.
आमची आजी थकली, पोकरची काठी घेतली म्हणा बरं.
होय, मला ना धुवडी करते, माझ्या माझ्या तोंडामध्ये धुवून देते ना.
अरे कुरकुरेवाले नंतर घ्या ना.
आणि या जागेवरनं समोर जात असताना खूप काही बघायला भेटतंय, जसं की मंदिर, झाडे झुडपे, फॉगी व्ह्यू. आणि हे आहे दामू मामा.
लय फाटून राहिली बरं का भाऊ, येऊ नका.
खरं तर घरून येत असताना मला वाटलं नव्हतं खरंच इतका डेंजरस ट्रेक आहे. आज बघून घेतलंय. मी फक्त नावच ऐकत होतो की ब्रह्मगिरी ट्रेक.
हा, ते बघ तिथं थोडं राहिलं आता.
V I P entry. Finally आता पोहोचलोय. म्हणजे पोहोचलो म्हणजे अजून बाकी आहे. आम्ही कसं पोहोचलोय हे तुम्ही पुष्करला विचारा.
मोकार फाटते बो, नका येऊ नका येत जा. महादेव कसं काय चढले असतील एवढं?
आणि असं असं या ठिकाणी असं जायचं नाही बरं का, सेल्फी वगैरे घ्यायला, फोटो काढायचे असं मोकळ्या जागेत फोटो काढायचे बरं.
समोर तर जायला दिसत पण नाहीये.
होती का?
आता इथून वरती जाण्यासाठी ही तयारी चालू आहे.
काय?
चिंगलाला हो. चिकडाला धमधम द्या. मी बोर्ड घालतो ते, मी बोर्ड घालतो ना. हो, द्या ना.
या ठिकाणी वरती आल्यानंतर असं वाटतच नव्हतं की मी एका ट्रेकिंगला आलोय, कारण या ठिकाणी गर्दीच तेवढी होती.
मजा आली मामा.
जेमतेम घसारी पाडा.
खरं तर ट्रेकिंगची एंडिंग अजून झाली नाही आहे बरं का, अजून दुसऱ्या साईडला जायचं बाकी आहे. तर चला जाऊया.
काय रे, कसं वाटतंय?
लय भारी दिसलं असतं. एवढं भारी आलो आपण इथं.
चिकडाला धमधम.
शांत बसायचं का बोलत राहतो रे? फटके वाजवलं मी तुला, असं नाही बोलायचं.
वॉर्निंग.
अय्यो.
ट्रेकिंगला आल्यानंतर एक गोष्ट नक्की शिकण्यासाठी भेटली बरं का, म्हणजेच आपल्यासोबत जो काही आपला पार्टनर आलेला असतो ना, तर त्याला कधीच सोडून जायचं नसतं, खास करून अडीअडचणीच्या वेळेस. जसं की हे आजी आजोबा बघा.
ए हे बघा, आमची आजी कावरी बावरी झाली.
बँकाला यायला पाहिजे बरं एटीएम ला.
हा.
कडपल्या चला, मा कडपल्या मा कडप.
का बरं रे मारलं?
वाकड याला सागर, वाकड याला, वाकड वाकड सागर याला, वाकड वाकड सागर याला, वाकड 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 याला, वाकड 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 याला.
या पहिले अशा प्रकारचे दगड आम्ही हरिहर फोर्टवर बघितले होते. आणि हां, हे जे कोणी आपले थांबलेले माणसं आहेत ना, त्यांना बोलवण्यासाठी आपल्याकडे स्पेशल माणूस आहे.
कसं वाटलं चढून?
माकडावानी चढलो डायरेक्ट एवढी, पण मजा आली बरं का.
एकदम भारी वाटलं नाईन्टी डिग्री.
छान वाटलं.
<laughs> रडत होता ना तू?
कोण?
आजी फायनली आल्या आहेत बघा. कसं वाटलं आजी, कसं वाटलं?
लय मजा येते रे. फायनली आमचं ऍडव्हेंचर संपलेलं आहे.
चलो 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 चलो.
हो बाई, चालन पुढं.
आमचा तर हा ट्रेक कंप्लीट झालाय. तुम्हाला पण जर कधी टाइम भेटला ना तर नक्कीच या. आणि हा हा ब्लॉग पूर्ण बघितला त्यासाठी मनापासून धन्यवाद.